हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपला हा व्हिडिओ खूप लेट स्टार्ट होतो आहे, कारण की आज पोळा आहे, त्याच्यामुळे सर्व तयारी करण्यामध्येच माझा दिवस गेला. तरी पण मी छोटे छोटे क्लिप्स काढून ठेवले त्या त्या तुम्हाला आपल्या पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहेत. तर चला आता राया ऑफिसवरून आले तर तर आता आपण बैल बैलाचं पूजन वगैरे करू, then मग सगळं मंदिरात जाऊन नारळ वगैरे फोडणार आहोत. सगळी तयारी झालेली आहे. तर आज मी थोडीशी साडी घातली, म्हटलं चला साडी घातल्याशिवाय आपल्याला फेस्टिवल असल्यासारखं वाटत नाही आणि आपण मराठी माणसं तर आपले प्रत्येक सण आपण एकदम मस्तपणे सेलिब्रेट करायला हवेत, कारण तेवढंच आपल्याला पण एक आपली परंपरा वगैरे आपण पुढे निघून जातो. कारण आपण जर सेलिब्रेट नाही केले शहरामध्ये राहून तर आपली पुढची पिढी येणार आहे त्यांना तर काहीच माहिती नसणार आहे याबद्दल. तर तुम्ही पण सर्वजण सेलिब्रेट करतच असाल, नसेल करत तर करा. तर चला आता पुढे आपण आता बैलपोळा सेलि सेलिब्रेशन पाहणार आहोत. सेलिब्रेशन म्हणजे त्यांचं सगळं ते कसं काय होतं तर चला, खूप छान छान रांगोळी काढल्या त्या पण तुम्हाला पाहायला भेटणार आहेत पुढे, तर असेच कनेक्ट राहा. आणि ही सर्व तयारी मी करून ठेवलेली आहे घरात पण पूजेसाठी, कारण संध्याकाळी राया आल्याच्या नंतरच आम्हाला बैल वगैरे पूजायचे होते, ते मी अगोदरच आणून ठेवलेले, पण सर्व तयारी केल्याच्या नंतर नंतर सोपं जातं, त्याच्यामुळे अगोदरच सर्व करून ठेवलं.
काटोना ओ भोला सब दुख काटोना. शिव शंकर तेरी माया, भोले बाबा तेरी माया, भोला सब दुख काटोना ओ भोला सब दुख काटोना. शिव शंकर तेरी माया, भोले बाबा तेरी माया.
झालं तुमचं? सो आम्ही आत्ताच आलेलो आहोत महादेवाच्या मंदिरामधून. तुम्ही तुम्ही पाहिलंच असेल की मम्मीला म्हणजे त्या पूर्ण सा श्रावणचा महिना आहे तो ते पूजा करत होत्या, त्याच्यासाठी आम्ही पण आज गेलेलो. मला लास्ट आहे तर आज आमोशा तर जाऊन येऊ चल. आणि आता मी आणि राया जाणार आहोत बाहेर सर्व देवांसाठी, म्हणजे स्वामी समर्थाच्या, महादेवाच्या, हनुमानाच्या मंदिरात सर्वांना नारळ फोडतात त्यासाठी, कारण आज माणसांना नारळ फोडतात त्याच्यामुळे त्यांनी फक्त नैवेद्य घेऊन आणि दर्शनासाठी चालली. आणि गुरुवारी तर स्वामीच्या मंदिरात जायचं आहे मला, त्याच्यामुळे चालली, नाही तर मी आता गेलेच नसते कारण खूप कंटाळा आला आहे आणि अजून बाकी पण काम सर्व आहे त्याच्यामुळे. तर चला आता जाते, नारळ वगैरे फोडून आल्याच्यानंतर बघू पुढे काय होते. तर तर पहा तसं नाही, तसं नाही पडायचं. हां हां.
तर स्वामीच्या मंदिरामध्ये साई आणि मावशी पण आम्हाला भेटले होते. तर साईला स्वामीला नमस्कार कसा करायचा हे मी सांगत होते. ह्याच्या अगोदर पण त्याला सांगितले, त्यामुळे थोडं थोडं त्याच्या लक्षात आलेलं आहे. सर्व मंदिरातून वगैरे यायला खूप लेट झालेलं. स्वयंपाक अगोदरच बनवलेला, पण भजी गरम गरम केली, कारण की अगोदर केलेली म्हणजे एवढं चविष्ट लागत नाही मम्मी बोलत होते, त्याच्यामुळे मी संध्याकाळी केलेली. आणि आम्ही मम्मीला लवकर भूक लागते कारण त्यांना शुगर आहे, त्याच्यामुळे तर लगेच जेवायला बसल्या त्या.
घेतला म्हणलं आपलं त्याच्यामुळे आम्ही तयार केलं.
आपण जेवू नाही. बरं झालं तुम्ही पटकन जेवलात, बरं झालं जेवला पटकन.
हं.
आहे त्याला बी भूक लागत असते, तुम्ही दोघं सारखेच आहेत.
मग काय तर हा आपला आम्ही वाडीतूनच येतो.
आम्ही काय लय शहरातले तोय मी डाय. तर तुम्ही पाहिलाच आम्ही बैलपोळा कसा सेलिब्रेट केला आणि सर्व देवांना पण जाऊन नारळ वगैरे फोडून आलेलो. स्वामीच्या मंदिरात आणि दत्ताच्या मंदिरात नारळ फोडत नाही, तिथे वाहतात, त्यामुळे त्यांना तिथून वाहून नंतर मग शनी मंदिरामध्ये आणि मारुतीच्या मंदिरामध्ये, हनुमानाच्या आणि आपल्या महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही नारळ वगैरे फोडला. आणि आत्ता आलेलो आहोत घरी. घरी येऊन जेवण वगैरे झालं. मम्मी आणि योगेश अगोदर जेवले, नंतर मी, नंतर राया आणि महेश. महेश हा रायाच्या आत्याचा मुलगा आहे, तो इथे जवळच राहतो. तर असं त्याला पण बोलवलेलं सणाला वगैरे कधीतरी बोलत असतो. तर चला, तर कसा वाटलं तुम्हाला हा बैलपोळा नक्की कमेंट करून सांगा. आणि मला तुम्हाला एवढं सांगायचं की हे जे आपण इकडे शहरामध्ये वगैरे राहतो किंवा आपण हळूहळू आपली ही मराठी संस्कृती म्हणजे आपण एवढं ही करत नाही, सेलिब्रेट वगैरे करत नाही, सण वगैरे आपण आपलं ऑफिस वगैरे करत असतो. ठीक आहे, तो ते करताना आपल्याला टाईम भेटत नाही, तरी पण वेळ काढून आपले सगळे मराठी सण आपण साजरे करायला हवी आहेत. कारण की आपण, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं आहे, आपण जर केलं तरच आपली पुढची पिढी त्याला पुढे घेऊन जाईल आणि आपला मराठी वार वारसा आपण पुढे असा चालू ठेवायला पाहिजे. कारण की आहे ना, हळूहळू हे सगळं कमी कमी होत चाललं आहे, कारण लोक एवढे सण साजरा नाही करत किंवा एकत्र येत नाहीत. गावाला पहिल्यांदा मी पाहत होते होळीचा सण खूप मोठा असायचा. गावामध्ये एक मोठी होळी असायची, आम्ही सगळे मुलं जायचो नारळ घेऊन, त्याच्यामध्ये नैवेद्य घेऊन टाकायला. गावातले जे एस असते ना काय तिथं ते तोरण वगैरे बांधायचे. तसं आता गावाकडे पण थोडी थोडी प्रथा कमी कमी व्हायला लागला आणि शहरात तर खूपच कमी. तर सगळ्यांना सांगायचं की सेलिब्रेट करा, खूप भारी वाटतं, तुम्ही करत तरी जा एकदा.
ते चला, असाच होता असा मस्त असा आमचा आजचा व्हिडिओ आणि दोन पुढचे पण व्हिडिओ असेच मस्त मस्त असं जाणार आहे, कारण आता हा सगळा फेस्टिवल सीझन चालू झालेला आहे आपला. तर असे मस्त मस्त व्हिडिओ आता ब्लॉग बनवून टाकत जाणार आहे आणि लवकरच आपल्या चॅनल मॉनिटाईज करायचं तर प्लीज तुम्हाला सगळ्यांना सांगते की तुम्ही जेव्हा पाहत असाल ना तर ला एक एक फोन येतो कोणाच तरी मला. आणि ना लोक आहे ना, माझं फेसबुक आहे तर तिथे ना असं आता मी फा म्हणजे जस्ट मला त्याच्यावरून कळलं आहे की लोक कॉल वगैरे करतात किंवा मॅसेज करता, काही काम करत नसताना पण लोकांना परेशान करतात. तर प्लीज असं करू नका, कोणी पण कोणाला पण करू नका, कोणी पण पाहत असाल तर असे अनोळखी किंवा न काम नसताना काही करताना एखाद्या महिलेला तुम्ही असं म्हणजे हे करता कॉल वगैरे, ते बरोबर नाही आहे गोष्टी. तर चला जाऊ दे, ते आता काय सांग बोलायचं कोणाला हे मलाही कळत नाही आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला बाय, गुड नाईट सर्वांना.